नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञाने ओ
निवृत्ती उदारा सोपान देवा,
ओ निवृत्ती उदारा सोपा देवा,
निवृत्ती उदारा सोपान देवा,
सोपा देवा,
मुक्ताबाई नमो
त्रिभुवन पावनी ओ मुक्ताबाई नमो, त्रिभुवन पावनी मुक्ताबाई नमो, त्रिभुवन पावन ओ त्रिभुवन पावनी.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी चराचरी.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावली. आद्यत्रय जननी देवांची, जे यांची केले स्मरण, होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे नमस्कारुणी. आता मस्तक माझे पायावरी, या वारकरी संतांच्या. थोडा विको कमी कर भाऊ. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीराम चंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीराम दूतं शरणं प्रपद्ये.
हे दुःख भंजन मारुती
नंदन टाळ वाजवा टाळ. ओ
हे दुःख भंजन मारुती नंदन,
हे दुःख भंजन मारुती नंदन सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार।
अष्ट सिद्धि नव निधि के दाता, अष्ट सिद्धि नव
नवनिधि के दाता,
दुखियों के तुम भाग्य विधाता,
दुखियों के तुम भाग्य विधाता।
सिया राम के काज सवार, सिया राम के काज सवार, करऊ पुनीत प्रणाम, पवन सुत
नाम विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार।
बार।
अष्ट कर उद्धार पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार। सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, तुझे गीत गाता यावे, तुझे गीत गाता यावे, ऐशी संध्याकाळ दे, संगीताचे ज्ञान दे, कंठामध्ये तान दे, संगीताचे ज्ञान दे, कंठामध्ये तान दे, तुझे गीत गाता यावे, तुझे गीत गाता यावे, ऐसे वरदान दे, गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, तुझे गीत गाता यावे, तुझे गीत गाता यावे, ऐसी संध्याकाळ दे, ऐशी संध्या काळ दे। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सेवाती आवडी उच्चारावे नाम भेदाभेद कामनी वारोनी न लगे हालावे चालावे बाहेरी अवघेची घरी बैसलिया. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सेवाती आवडी उच्चारावे नाम भेदाभेद कामनी वारोनी न लगे हालावे चालावे बाहेरी अवघेची घरी बैसलिया. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त वैराग्याची मूर्तिमंत पुतळे देहूनिवासी जगद्गुरु तुकोबाराया यांचा चार चरणांचा भगवंताची आवड सांगणारा नव्हे नव्हे जसं तसं राहू दे भाऊ, नव्हे नव्हे भगवत प्राप्तीचा मार्ग सांगणारा अभंग या ठिकाणी सेवेकरता निवडलेला आहे. अभंगाकडे वळण्यापूर्वी अल्पसा हा परिहार द्यायचा तो असा की आपल्या परमपुनीत गिरड या नगरीमध्ये श्री गुरुदत्त मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा व कलश पूजन या निमित्ताने चालत असलेला सार्वजनिक अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहातील आज द्वितीय दिवसाची कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी माझ्या वाट्याला आलेली आहे. परमभाग्य समजते आणि सेवेला प्रारंभ करते. या सेवेसाठी जे गुणीजन उपस्थित आहे, गोड अशी गायनाची साथ करणारे आमचे मोठे बंधू आदरणीय मयूर दादा आहेत, त्याचबरोबर आदरणीय काय नाव भाऊंचं सागर दादा. फार गोड गायन आहे दोघांचं, जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, परंतु गोड गळ्याबरोबर गोड गायनाबरोबर एक मनाचं मोठेपण सुद्धा त्यांच्याकडे आहे. म्हणून मी आदरणीय दोघंही दादांना, आमचे मयूर दादा सागर दादा दोघांनाही धन्यवाद देते. त्याचबरोबर या ठिकाणी मृदंगाची गोड साथ करणारे आदरणीय हरिभक्तपरायण आमचे मोठे बंधू रोहित दादा तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमच्या गावाचं भूषण बापू महाराज माझे लहान बंधू तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही या ठिकाणी धन्यवाद देईल. गोड अशी साऊंड सर्व्हिस आहे, विनेकरी मावशी आहेत, त्याचबरोबर शैनेश्वर संस्थानचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत.
आमच्या सावरगाव तालुका नांदगाव जिल्हा नाशिक या गावी माझी जी मुलींची वारकरी शिक्षण संस्था आहे, संस्थेतील विद्यार्थिनी देखील उपस्थित आहेत, त्यांनाही या ठिकाणी धन्यवाद देते आणि सेवेला सुरुवात करते. भजन करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हो. आजचे जे कोणी अन्नदाते असतील, कीर्तनदाते असतील, त्यांनाही या ठिकाणी धन्यवाद देते. ज्यांनी सेवेसाठी मला आमंत्रित केलं, आपल्या परिसराचं भूषण, आपल्या गावाचं नाक वैभव आदरणीय हरिभक्तपरायण आमचे मोठे बंधू स्वप्नील दादा गिरडकर यांच्या संपर्कातून या ठिकाणी येण्याचा योग आला. कार्यक्रम असल्या कारणाने ते उपस्थित राहू शकले नाही, तरी देखील त्यांना या ठिकाणी धन्यवाद देते आणि सेवेला सुरुवात करते. सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. माझं बोलणं समजतंय ना महिला मंडळ तुम्हाला? हा, पटापट उत्तर द्यायची म्हणजे मला कळेल तुम्ही झोपल्या नाहीत असं. हा, कीर्तनामध्ये झोपायचं नाही बरं का मयूर दादा. आदरणीय इंगळे बाबा दृष्टांत सांगायचे की एक जण कधीच कीर्तनात येत नव्हता, त्याला माहीत झालं एका लहान मुलीचं कीर्तन आहे. आला तो पण पुढे नाही बसला, मागे बसला, कारण पुढे टेकून बसायला जागा नव्हती. नाही, इथले नाही सांगत मी, आमच्या तिकडचे. आता झालं असं रोहित दादा, कीर्तन कधी संपलं त्याचं त्यालाही माहीत नाही, त्याला कीर्तनात झोप लागली काका. आणि झोपल्यानंतर आता झोपण्याचे प्रकार असतात. काही जण रात्री ह्या खोलीत झोपले तर सकाळी दुसऱ्या खोलीत उठतात. याला सवय होती असा झोपायचा, तोंड उघडं ठेवून, तोंडवाशी झोप याला म्हणतात. आता झोपला तो, कीर्तन कधी संपलं त्याचं त्यालाही माहीत नाही. आणि रे रात्री काळं कुत्रं आलं आणि आपला कार्यक्रम करून निघून गेलं. दुसऱ्या दिवशी एकाने त्याला विचारलं, पाटील कसं झालं कीर्तन? बरं होतं, बरं होतं, पण थोडंसं खारट होतं. असं तुमच्या बाबतीत घडायला म्हणून झोपायचं. करा भजन. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
मायबाप, सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. अभंगाद्वारे तुकोबाराय भगवंताची आवड सांगतात, नवे नवे भगवत प्राप्तीचा मार्ग सांगतात. तुम्ही म्हणाल ताई आम्ही कधीच तुकोबारायांकडे गेलो नाही, कधी प्रश्नही केला नाही की काय हो तुकोबाराय, भगवंताची आवड काय आहे. आम्ही कधी तुकोबारायांना त्या ठिकाणी भगवंताच्या आवडीचा प्रश्न केला नाही. आम्ही कधी तुकोबारायांना सांगितलं नाही की तुकोबाराय भगवत प्राप्तीचा मार्ग काय आहे तो आम्हाला सांगा. नाही विचारलं ताई आम्ही, पण तरी सुद्धा तुकोबाराय आम्हाला सांगतात. काय कारण आहे त्यामागे? तर त्यामागे फार मोठं कारण आहे. कारण असं की ह्या संप्रदायाने नव्हे नव्हे ह्या भारतभूमीने, ह्या भारतवर्षाने शास्त्रकारांनी संतांकडे जबाबदारी दिलेली आहे. कोणती जबाबदारी? भारत देशाची संस्कृती सांभाळण्याची जबाबदारी दिलेली आहे. हे मी माझ्या तोंडचं सांगत नाही, जरा गोंधळ होते दादा, मला थोडी गडबड होते, व्यवस्थित करा, भजन करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, लक्षपूर्वक ऐका. मग आम्ही विचारलेलं नसताना देखील तुकोबारायांनी का सांगितलं, तर त्याचं कारण असं, तुकोबारायांकडे जबाबदारी दिलेली आहे. कोणती जबाबदारी? या देशाला, या देशातील समाजाला संस्कृती शिकवण्याची जबाबदारी माझ्या संतांकडे आहे. हे मी माझ्या तोंडचं नाही, सुभाषितकारांचं सांगते. तीन सजावत देश को सती संत और शूर, तीन लजावत देश को कपटी कायर और क्रूर. तीन व्यक्ती देशाला सजवण्याचं, देशाचं नाव गौरवण्याचं, देशाची संस्कृती सांभाळण्याचं कार्य करत असतात. त्यामध्ये पहिलं नाव शास्त्रकारांनी महिलांचं सांगितलेलं आहे. महिला ही सामान्य नाही, महिलांकडे जबाबदारी आहे आपल्या देशाचं नाव गौरवण्याची. तुम्ही म्हणाल ताई तुम्ही स्वतः महिला आहात म्हणून महिलांचं नाव घेता का? असं अजिबात नाही. शास्त्रकारांनी सांगितलेलं आहे, तीन सजावत देशको सती संत और शूर. सती म्हणजे महिला, महिलेचं नाव प्रथमतः घेतलं, त्याला कारण काय? तर महत्वाचं कारण असं, महिला आपल्या लहान मुलांना संस्कार देतात आणि त्यांनी दिलेल्या संस्काराचा परिणाम भारताचा एक चांगला नागरिक आपल्याला पाहायला भेटतो आणि तो नागरिक त्यांच्या हातून घडतो. म्हणून पहिली जबाबदारी त्यांच्याकडे आहे. हा, म्हणून महिलांनी मुलांना चांगले संस्कार दिले पाहिजे. तुम्ही म्हणाल ताई आम्ही संस्कार देत नाही का? संस्कार देतात तुम्ही, पण समाजाला एक सवय लागलेली आहे. समाज हा शिकवलेली गोष्ट कधीच शिकत नाही. समाज हा एखाद्याची पाहून ती गोष्ट शिकत असतो. म्हणजे तुम्ही रस्त्याने चालताना एखाद्या दगडावर डोकं टेकवा पुढे चाला, तुमच्या मागे चालणारे पाच दहा जण त्या दगडावर डोकं टेकवल्याशिवाय राहणार नाही. कारण समाजाला अनुकरणाची सवय लागलेली आहे, अनुकरणवादी समाज आहे. मग तुम्ही मुलांना कितीही शिकवलंय दादा, चोरी करू नको, वाईट बोलू नको, शिव्या देऊ नको, खोटं बोलू नको, तो ऐकणार नाही. परंतु तुम्ही जर चांगलं जीवन जगले तर तुमची मुलं चांगलं जीवन जगल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही म्हणाल ताई मग आम्ही चांगलं जीवन जगत नाही का? तुम्ही चांगलं जीवन जगता. तुम्ही तुमच्या मुलांना सांगतात बाबा चांगलं वाग, वडीलधाऱ्यांचा आदर कर, गुरुजनांचा सन्मान कर. पण ऐका, आपणच आपल्या प्रपंचाच्या लालसेपोटी, संसाराच्या लोभापायी कुठेतरी चुकीचं पाऊल उचलतो आणि आपलं लेकरं सुद्धा तेच पाहून आपलं अनुकरण करत असतात. हा, तुम्ही म्हणाल काय बोलता ताई, असं कसं काय होऊ शकतं? आदरणीय गुरुवर्य उदाहरण सांगायचं दादा, की एकदा प्रसंग असा घडला, मुलांवर संस्कार कसे पडतात ते मला तुम्हाला सांगायचे. एकदा प्रसंग असा घडला, एक जणीनं आपल्या मुलीच्या सासरी गेली होती. सासरी गेल्यानंतर मुलीच्या सासरचे मंडळी बाहेरगावी गेले होते आणि मग येणे मुलीपाशी जरा रडगाणं गायलं, बाई काय सांगू तुला, फार वाईट दिवस आले. मुलीने सांगितलं, आई तुला काहीच सांगायची गरज नाही, मला माहिती आहे, मला माहिती आहे माझ्या वडिलांनी आम्हाला कसं शिकवलं, आमची कशी लग्न केली, ऐक ना आई, मला माहिती आहे किती गरिबीमध्ये आम्ही दिवस काढले आई, जास्त काही सांगू नको, मला माहिती आहे की फार बेताची परिस्थिती आपल्या इथे आहे. मुलगी पळत घरात गेली, दोन पायल्या गहू घेऊन आली आणि आपल्या आईकडे दिले. आई हे जास्त काही नाही ग, पण दोन पायल्या गहू आहेत, हे घेऊन जा आणि ऐक, हे गहू तुला कुरडया करायला कामं येतील. आईने सांगितलं, बाळा ही गोष्ट जर तुझ्या सासऱ्यांना माहीत झाली तर काळजी करू नको आई, माझ्या सासरच्यांना माहीत होणार नाही, त्यांच्याकडे काही कमी नाही पैसे अडक्याला, थोडेफार गहू गेले तर कुणाच्या लक्षात येणार नाही, आणि जरी लक्षात आला आई तरी माझ्या घरचे फार चांगले लोक आहेत, ती मला काही बोलणार नाही, माझी काळजी करू नको, हे गहू घेऊन जा. त्या बाईने आपल्या मुलीच्या सासरच्यांपासून लपवून दोन पायल्या गहू घरी आणले. गहू वाळायला टाकले, थोडे ओले होते, सादाळलेले असतील, मग ते गहू वाळायला टाकले सकाळी दहा वाजता. आता वाळायला टाकल्यानंतर असे तसे टाकले नाही, मोजून भरले, मोजून टाकले वाळायला. आता संध्याकाळची वेळ झाली, परत एकदा ते गहू भरून घ्यायला गेली. मला सांगा मायबाप, जर तुमच्यापैकी कोणी गहू वाळत टाकले आणि मोजून वाळत टाकले तर संध्याकाळी तुम्ही परत मोजून घ्याल का? नाही घेणार. पण ती तुमच्या माझ्यासारखी नव्हती. तिने ते गहू संध्याकाळी परत एकदा मोजून घेतले. आणि ऐका ना मायबाप, ते गहू मोजून घेतल्यानंतर जे गहू सकाळी दोन पायल्या होते ते संध्याकाळी एकच पायल्या भरले. ती तुमच्या माझ्यासारखी शांत सुद्धा नव्हती. आरडाओरडा करायला सुरुवात केली. लाजा राहिला नाही लोकांना, गहू चोरावे का? चोरायची गोष्ट आहे का? गावात सप्ताह चालू आहे, महाराज मंडळी सांगतात खोटं बोलायचं नाही, चुकीचं बोलायचं नाही, पाप करायचं नाही, चोरी करायची नाही, गहू चोरावे का? किती मोठं पातक आहे गहू चोरण्याचं. तेवढ्यामध्ये शेजारची धोंडा पळत आली, म्हटली मंडा शिव्या देऊ नको बाई, तू तर म्हटली आपल्या गावात सप्ताह चालू आहे, दररोज चांगल्या चांगल्या महाराज लोकांचं आगमन होतं, कालच रात्री माधुरी ताईंचं कीर्तन झालं, त्यांनी सांगितलं खोटं बोलायचं नाही, चोरी करायची नाही, वाईट बोलायचं नाही, कशाला शिव्या देते, कशाला तोंडाला पाप लावून घेते, हे बघ नेले असेल कोणी गहू, जाऊ दे त्याला, जाऊ दे एका परचे, जाऊ दे. हे बघ जरी तुला वाईट वाटत असेल ना काळजी करू नको, मी माझ्या लेकीच्या घरून आणले का तुला थोडेफार देऊन टाकील. हिच्या जरा जीवात जीवाला म्हटली जाऊ द्या, जाईना का, पण कोणीतरी द्यायला तयार आहे. थोडी सांत्वना आली, ही घरी निघून गेली. आता प्रसंग असा घडला, जी म्हणत होती ना काळजी करू नको, शिव्या देऊ नको, माझ्या लेकीच्या घरून आणल्यावर तुला देते, कशाला वाईट बोलते, कशाला पाप लावून घेते, तिचा पप्या जिचे गहू चोरीला गेले होते ना तिच्या गोट्याला बोलवायला गेला. काकू गोट्या कुठं गेला? हिच्या डोक्यात गव्हाचं होतं. ही म्हटली मेला असेल कुठे मला माहित नाही. काकू सांग की ग कुठे गेला गोट्या? अरे नाही माहित मला. काकू जर तू मला सांगितलं तुझा गोट्या कुठं गेला तर मी तुला सांगेल की तुझे गहू कोणी चोरले. ही म्हटली पटकन सांग माझे गहू कोणी चोरले. काकू सांगतो आधी दहाची नोट काढ. अरे वीसची घे बाबा, पण सांग माझे गहू कोणी चोरले. काकू तुझे गहू कनी माझ्याच अक्काने चोरले.
ही म्हटली काय बोलतो पप्या, तुझी अक्का तर म्हणत होती माझ्या लेकीच्या घरून आणल्यावर देते, जाऊ दे, कशाला तोंडाला पाप लावून घेते, कशाला शिव्या देते, कशाला वाईट बोलते, असं बऱ्याच पैकी तिने मला समजून सांगितलं. मग कशावरून तुझे माझे गहू तिने चोरले? तो म्हटला काकू तिचं काही ऐकू नको, ती अशीच आहे, गहू तिनेच चोरले आहे. मग का रे पप्या, तुझ्या म्हणण्या अनुषंगाने जर तुझ्या अक्काने माझे गहू चोरले तर मला सांग, जेव्हा तुझी अक्का माझे गहू चोरत होती तेव्हा मी काय करत होते? काकू ते पण सांगतो, अजून दहाची नोट काढ, वीसची घेरे गाड्या, पण सांग मी काय करत होते. काकू जेव्हा माझी अक्का तुझे गहू चोरत होती ना तेव्हा तू शेजारच्या केसरा अक्काचे वांगे चोरून आणायला गेली होती. आता मला सांगा, या गोष्टी जर मुलांना पाहायला भेटल्या, संस्कार घडतील का त्यांच्यावरती? संस्कार फार मोलाचे आहेत, फार महत्वाचे आहेत. सुभाषितकार फार गोड सांगतात, सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरतः उदारो वंश पुण्येन आत्मपुण्येन सभाग्यता. सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरतः. एखादा सुशील, चांगलं जीवन जगणारा, चांगला वागणारा, वडीलधाऱ्यांचा आदर करणारा जर मुलगा पाहायला भेटत असेल तर समजावं त्याच्या आईने त्याला चांगली शिकवण दिलेली आहे. तोच मुलगा चतुर असेल तर समजावं त्याच्या वडिलांचे संस्कार चांगले आहेत. तोच मुलगा उदार असेल तर समजावं हे त्याच्या वंश परंपरेचं पुण्य आहे. आणि मायबाप, तोच मुलगा जर भाग्यवान असेल तर समजावं हे त्याच्या स्वतःचं पुण्य आहे. भाऊ पहिल्यासारखं कर दादा. याही पलीकडे सुभाषितकार थांबले नाहीत, सांगतात उन्मादो मातृदोषेन पितृदोषेन मूर्खता कार्पण्य वंशदोषेन कर्मदोषात दरिद्रता. उन्मादो मातृदोषेन, एखादा उन्मत्त, वडीलधाऱ्यांचा आदर न करणारा, वाईट वागणारा, चोरी करणारा, व्यसन करणारा जर मुलगा पाहायला भेटला तर समजावं हे त्याच्या आईचं पाप आहे. तोच मुलगा मूर्ख असेल तर समजावं हा वडिलांचा दोष आहे. तोच मुलगा जर कंजूस असेल तर समजावं त्याच्या वंश परंपरेमध्ये कोणी उष्ट्या हाताने कावळा सुद्धा हाणलेला नसेल किंवा कधी सप्ताहामध्ये वर्गणी पडली नसेल, पडली असेल तीही एकावन्न रुपयाची. हा, याही पलीकडे तोच मुलगा जर दरिद्री असेल तर समजावं हे त्याच्या स्वतःचं पाप आहे. आता सुभाषितकारांनी वडिलांचं वर्णन नंतर केलं, पूर्वजांचं वर्णन नंतर केलं, पण आईचं वर्णन अगोदर करतात. सुशीलो मातृपुण्येन आणि उन्मादो मातृदोषेन, म्हणजे आईकडे फार मोठी आणि मोलाची जबाबदारी आहे, म्हणून आईने संस्कार हे निश्चितपणे दिले पाहिजे. मी सांगेन मायबाप तुम्हाला, एका आईने आपल्या मुलाला संस्कार दिले आणि त्या संस्काराचा परिणाम असा की मी सांगेन तुम्हाला, आपल्या दारात तुळस, मंदिरावरती कळस, महिलांच्या नाकात नथ आणि पुरुषांच्या ओठावर मिशी जर कुणामुळे असेल तर केवळ आणि केवळ महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे. त्या आईने संस्कार दिले, आपल्या पुण्याईची काथोडी एकत्र केली. सांगणार आहे तुम्हाला, हम्म, माझ्या जी